Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. फक्त 2 कांद्यापासून आणि एक अंड लागणार आहे आपल्याला. खूपच चविष्ट होते ही रेसिपी, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पाहुणे आल्यावरती किंवा काही कार्यक्रम असला तरी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता आणि खूपच कमी वेळात तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी उभा कांदा कट करून घेतलेला आहे. जास्त पातळ देखील कट करायचं नाही आणि जास्त जाड देखील नाही, अगदी मीडियममध्ये उभा कांदा मी कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कांदा छान मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला हाताने, छान हातानेच असा कुस्करून घ्यायचा आहे. जर तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता मी छान असा कांदा हातानेच मिक्स करून घेते. आता कांदा मिक्स करून झाला की एक अंडा यामध्ये आपण घालून घेऊया. तर हे फोडून अंड घालून घ्यायचं आहे आपल्याला, उकडलेलं अंड नाही आहे. ही अगदी भन्नाट अशी रेसिपी होते, तुम्ही याआधी कधीच केली नसेल, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्कीच करून बघा. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातली तरी देखील चालेल, फक्त याने रंग खूप छान येतो त्यामुळे मी इथे वापर केलेला आहे. अर्धा चमचा इथे मी धना पावडर आणि काळी मिरी घातलेली आहे अर्धा चमचा, आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे आपण अगदी चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे हे हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला थोडं देखील पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालताच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता 1 मिनिटभरासाठी आपण हे साईडला ठेवूया आणि यामध्ये बेसन पीठ घालून घेऊया. तर इथे मी 2 चमचे इतपत बेसन पीठ घातलेलं आहे. तर लहान वाटी असेल तर 1 वाटी घाला, जर मोठी वाटी असेल तर अर्धी वाटी तुम्ही इथे बेसन पीठ घाला. तर पोहे खायचा चमचा असतो त्याने मी इथे 2 चमचे भरून बेसन पीठ घातलेलं आहे आणि त्याच चमच्याने 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी देखील चालेल. आता हे छान हातानेच आपण मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करताना आपण इथे थोडं देखील पाणी घालणार नाही, नाहीतर आपली रेसिपी ही फसू शकते. छान असं हाताने एकजीव करून घेतलेला आहे मी.
तर आता हे साईडला ठेवून आपण अंडं कट करून घेऊया. तर इथे मी दोन रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. एक अंड्याचे पकोडे दाखवणार आहे आणि एक वेगळ्या पद्धतीने अंड्याचे पकोडे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर इथे मी अशा पद्धतीने अंड हे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जसे मोठे किंवा बारीक हवे असेल तसे तुम्ही इथे कट करू शकता. आता कांदा आपण मिक्स करून घेतलेलं होतं ते थोडंसं बॅटर हातावरती घेऊन त्याच्यामध्ये अंड ठेवून कांद्याचं जे कोटिंग करून घेऊया. छान कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याने अंड्याला. अगदी सहज हे कोटिंग तयार होतं. तुम्ही पाहू शकता अगदी जास्त देखील आपण इथे बेसन पीठ वापरलेलं नाही आहे, यामुळे कोटिंग देखील छान होतं आणि हे पकोडे अगदी क्रिस्पी होतात. त्यामुळे बेसन पिठाचा वापर हा कमीच करा. दोन्ही हाताने छान असं कोटिंग मी इथे करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व अंड्याचे कोटिंग आपण करून घेणार आहोत. तोपर्यंत गॅसवरती इथे मी एक कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये लागल इतपत आपण तळण्यासाठी तेल घालून घेऊया. तेल आपल्याला सुरुवातीला छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि मग पकोडे सोडताना मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. तर आता एक एक पकोडा करून आपण यामध्ये सोडून घेऊया. तुमची कढई जर जास्त मोठी असेल तर तुम्ही एकदम 3 किंवा 4 सोडले तरी देखील चालेल. आता हे थोडेसे हलकेसे परतून झालेले आहेत. हे थोडे साईडला करून आपण ते दोन्ही पकोडे यामध्ये तळून घेऊया आणि अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करू नका, कारण की कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ शिजण्यासाठी थोडा टाईम लागतो. जर गॅस फास्ट करून तुम्ही शिजवलं तर आतमध्ये ते कच्चं राहू शकतं. जो सुरुवातीचा एक पकोडा टाकून घेतला होता तो आपण काढून घेऊया. तशाच रंगाचे आपल्याला हे सुद्धा पकोडे छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी कुरकुरीत असे हे पकोडे तयार होतात. आतनं मऊ आणि वरनं असे कुरकुरीत क्रिस्पी तयार होतात. आता हे देखील पकोडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जे थोडंसं बॅटर उरलेलं त्याचे अशा पद्धतीने भजी करून घेऊया. तुम्हाला जर उकडलेलं अंड टाकून आवडत नसेल तर तुम्ही नुसतं अशा पद्धतीने अंड्याची भजी देखील काढू शकता. ती देखील खूप खायला छान लागते आणि कुरकुरीत होते. आता ही भजी देखील आपण मीडियम गॅसवरती तेलावरती छान खरपूस अशी भाजून घेऊया, तळून घेऊया.
तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. अगदी 7 ते 8 मिनिटातच ही रेसिपी तयार होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे पकोडे देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अंड्याचे हे पकोडे तुम्हाला कसे वाटले मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.